सुरुवात झाली ती म्हणजे माझ्या मिस्टरांपासून, कारण विशाल सर ज्यावेळेस एंट्री केली वेस्टीजमध्ये, त्यांनी त्यावेळेस सुरुवात केली आणि पहिला रिझल्ट म्हणजे आम्ही स्वतःच्या पहिल्यांदा शेतामध्ये सुरुवात केली. जसं की दौंडमध्ये आम्ही कधीही लग्नानंतर शेती केली नव्हती, पण त्यानंतर ना त्यांनी जे प्रोडक्ट आता म्हणजे पहिल्यांदा एंट्री वेस्टीजमध्ये केली त्यावेळेस त्यांनी ॲग्रीवरतीच काम करायला सुरुवात केली आणि खूप चांगले चांगले रिझल्ट यायला लागले. घरामध्ये शेती त्यांचे भाऊ करत होते त्यावेळेस भावाला म्हणजे ज्यावेळेस मी वेस्टीज सुरू केलं, कारण मी वेस्टीज केलं ते फक्त थोडाशा इन्कमसाठी केलं होतं, ह्यातलं काहीही माहीत नव्हतं. पण त्यावेळेस ॲग्रीचे प्रोडक्ट होते, पण आमच्याकडे शेती असल्यामुळे मी त्यांना शेतीचे प्रोडक्ट दिले, म्हणजे आमच्या दिरांना दिले, पण ते दिल्यानंतर त्यांनी ते काही वापरले नाही, कारण त्यांचा एक्सपिरियन्स आमच्यापेक्षा जास्त होता. म्हणून ते 82 जे आहे, आम्ही ज्या ज्या वेळेस जायचो त्यावेळेस ते कोटीच्या वरती ते 82 तसेच होते आणि ज्यावेळेस मी 4-5 वर्षानंतर सुद्धा गेले तरी ती 82 तसंच पडून होतं आणि एक्सपायर झालेलं होतं. आम्ही ते पुन्हा घेऊन आलो आणि ते 82 मी त्यावर कामही केलेलं नाही आणि नुसतं फक्त हेल्थ किंवा पर्सनल केअर याच्यावर काम सुरू होतं. पण ज्यावेळेस सरांनी एंट्री केली आणि सरांनी ते 82 वरती ज्यावेळेस अभ्यास केला आणि आम्हाला दिलेली जी वाटण्यानी जी शेती आली होती ती शेती सुद्धा आम्ही कधी करत नव्हतो. दौंडमध्ये शेती आहे, त्या शेतीमध्ये आम्ही वाट्यानी शेतीचे जे पैसे यायचे तर त्या पैसे येत होते, पण आम्ही शेतीकडे कधी गेलेलो नव्हतो. पण ज्यावेळेस शेतीचे जे प्रोडक्ट वापरून जे रिझल्ट आले त्यानंतर सरांनी म्हणजे जे सर म्हणजे माझे मिस्टर शेती करणार नव्हते, शेतीला पळून ते इकडे आले आणि बिझनेस करायला सुरुवात केली पुण्यामध्ये. तेच आज शेती करतायत दौंडमध्ये आणि आज शेतीचं उत्पन्न आमचं 20% वाढलंय आणि स्वतः ते आता शेती करायला लागलेत आणि ते उत्पन्न म्हणजे त्याचंही इन्कम खूप चांगलं वाढलं. म्हणजे जिथे 30,000 40,000 वाट्याने येत होते एकरी, ते आता कुठेतरी लाखो रुपयामध्ये होत आहे. म्हणजे हे इन्कम तर आहेच आहे, वेस्टीज बरोबर हे इन्कम बरोबर तेही इन्कम आमचं वाढलंय. म्हणजे पहिला चेक जर मी बघितला आमचा 1,48,000चा, तो फक्त आणि फक्त ॲग्रीमुळे आलेला आहे, कारण त्यांनी ते फील्डवरती वर्क केलंय. म्हणजे माझ्यापेक्षा मी म्हणेल की त्यांचं फील्ड वर्क खूप छान होतं आणि thank you so much म्हणेल विशाल सरांना. आणि आता विशाल सर इथे नाही अवेलेबल, पण तरी सुद्धा म्हणजे काही कामानिमित्त ते बाहेर आहेत, तरी सुद्धा सूरज चिमणे सर मला नेहमी सपोर्ट करतात. मी ज्या ज्या वेळेस फोन करते त्या त्यावेळेस ते फोन उचलून मला सांगतात की यांना हे द्या म्हणून, कारण मला त्यातलं तेवढं नॉलेज नाहीये. आणि त्यावेळेस त्यांचा आत्ताच मध्येच एक 15 दिवसापूर्वी त्यांच्याशी माझं बोलणं झालं, 63 ॲक्वा जेल फक्त फोनवरती ती ऑर्डर मला मिळाली. तर thank you so much Suraj sir, thank you so much.